आज या ठिकाणी करमाळा तहसीलला माननीय तहसीलदार करमाळा यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी, ती पण तात्काळ करावी यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की नऊ सप्टेंबरपासून आज बारावा दिवस आहे. बारा दिवस झाले आमचे सहा योद्धे पंढरपूर या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसलेले आहेत. बारा दिवसामध्ये त्यांच्या प्रकृतीवर खूप परिणाम झालेला आहे. त्यांची प्रकृती ढासळत आहे. त्यांना दवाखान्यात नेऊन उपचार करायसाठी नेलं तरी त्या उपचार घेत नाही. त्यांची एकमेव मागणी आहे ती म्हणजे अडुसष्ट वर्षापासून धनगर समाजावर जो प्रस्थापित व्यवस्थेनं अन्याय केला आहे तो अन्याय दूर करून तात्काळ अनुसूचित जमातीची प्रमाणपत्र धनगर समाजाला द्यावीत अशा प्रकारची मागणी करून त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आज त्या सहा उपोषणकर्त्याचं आत्मबल वाढवण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी करमाळा तालुक्यातल्या सकल धनगर जमातीच्या वतीनं या ठिकाणी आता माननीय तहसीलदारांना आपण निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही विनंती केलेली आहे महाराष्ट्र सरकारला की तुम्ही तात्काळ धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीचं आरक्षण त्याची अंमलबजावणी करण्याचा जी आर काढावा आणि तात्काळ महाराष्ट्रभर प्रत्येक तहसीलदाराला आदेश द्यावेत की जे एन टी सी मध्ये आहेत त्यांना प्रत्येकाला धनगर आपलं अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावं.
तर अं, माझ्या
बसणार ओबीसी सुप्त आहे, लहान आहे, मायक्रो ओबीसी ही जी मंडळी आहे ती लहान लहान आहेत, ती कोणाच्याच विरोधात जायला त्यांचे म्हणजे तयारी नसते, मानसिक तयारी नसते. परंतु आत्ममताचा अधिकार फार मोठा आहे. पाच वर्ष दिलं नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ते दिलेलं आहे आणि ते फक्त धनगड, धनगराच्या ऐवजी इंग्रजीमध्ये जे आर असतं त्याचं हिंदीमध्ये ड होतं. जसं ओरिस, ओरिसाचं ओडिसा, त्याच्यानंतर बीडचं बीर, जाखड, बलराम जाखड लोकसभेचे सभापती होते, त्यांचं जाखर. तर अशा पद्धतीनं उल्लेख शब्दाचा र च ड झाल्यामुळं आम्ही अडुसष्ट वर्ष झालं ह्याच्यापासून दूर आहे.
मगाशी चार वाजता मीटिंग करायला उल्लेख केला होता.
चार वाजता माननीय मुख्यमंत्र्याबरोबर आणि प्रधान सचिव महाराष्ट्र सरकारचे त्यांच्याबरोबर बोगस सर्टिफिकेट जे आहेत ते सर्टिफिकेट रद्द करण्यासंदर्भात बैठक आहे.
बारामती
दाखवण्यात आल्यासारखं वाटतं.
फडणवीस म्हणून तर आमच्या आरक्षणाचे ते मारेकरीच आहेत. फडणवीस असू द्या, शरद पवार असू द्या, सगळे म्हणजे ह्यांना कोणा सहाची सहा पक्ष जे आहेत त्यांना कुणाला मोकळ्या अंतकरणाने धनगर समाजाला हे आरक्षण द्यावं असं वाटत नाही. एकाला म्हणजे कुणाला दोष द्यायचा नाही. फडणवीस, पवार, काँग्रेस, ही दोन दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना,
राजकीय उपद्रव उपद्रव नसल्यामुळे.
स्वतः अटल बिहारी वाजपेयी पंढरपूरच्या सभेमध्ये म्हणले होते की धनगर
सगळीकडे झाला तो विषय. अटल बिहारी वाजपेयींनी, राजीव गांधींनी पंढरपूरला येऊन आश्वासन दिले, मोदींनी स्वतः दोन हजार चौदाला सोलापूरमध्ये दिलेले आश्वासन. त्यामुळे हा विषय आता संपूर्ण राज्यासमोर आहे, परंतु एक सकारात्मक पावलं उचलली जात आहेत असं एक चिन्ह आहे. या निमित्तानं आम्ही एकच विनंती करणार आहे की ते जे आमचे उपोषण करते सहा बारा दिवस बसलेत त्यांची परिस्थिती भयानक आहे. त्यातल्या एखाद्या जरी जीवाला बरं वाईट झालं तरी महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित पक्षांच्या नेत्यांना फिरणं मुश्किल होईल. इतका प्रचंड रोष धनगर समाजाचा या सगळ्या प्रस्थापित पक्षांवरती आहे, नुसतं सरकारवर नाही. पण सरकारवर का आत्ताच्या, तर तुमची जबाबदारी आता आम्ही तुमच्या पुढे विषय घेऊन आलोय, तर तुम्ही तात्काळ आदेश करायचा आहे, एक साधा जी आर करायचा आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर अस्तित्वात नसून त्या जागेवरती धनगर आहेत, त्यांना म्हणजे महाराष्ट्र शासनाचे राजपत्र असतात, महाराष्ट्र शासनाची राजपत्र असतात, त्या सहा राजपत्रामध्ये सरळ सरळ उल्लेख आहे धनगर. उदाहरणार्थ ही स्टॅम्प ड्युटीचं एक राजपत्र आहे, त्या स्टॅम्प ड्युटीच्या राजपत्रामध्ये त्या ठिकाणी छत्तीस नंबरवर स्पष्ट उल्लेख आहे धनगरांना स्टॅम्प ड्युटी घेऊ नका. ग्रामपंचायत अधिनियम आहे त्याचं राजपत्र आहे, त्याच्यावरती छत्तीस नंबरला धनगर असा उल्लेख आहे. त्यानंतर जात पडताळणी बाबतचा एक जी आर आहे किंवा ते राजपत्र आहे, त्यामध्ये देखील धनगर आहे. अशी सहा राजपत्र आहेत महाराष्ट्र सरकारची. म्हणजे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारने वेगवेगळ्या माध्यमातून सहा राजपत्रामध्ये धनगर जमातीचा उल्लेख अनुसूचित जमातीमध्ये केलाय आणि प्रत्यक्षात सर्टिफिकेट मात्र देत नाही. हा विषय आहे इथला.